नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my channel aaipan bhari देवा. आजचा व्लॉग थोडा स्पेशल आहे, म्हणजे आजचा व्लॉग हा ट्रॅव्हल व्लॉग आहे, कारण आम्ही चाललेलो आहोत रुहीच्या आत्तूकडे गोव्याला. पण आम्ही गोव्याला डायरेक्ट जाणार नाही आहोत, कारण आम्ही बाय कार जाणार आहोत आणि ruhi एवढा वेळ 10-11 तास गाडीत बसू शकत नाही, कारण ती आता चालायला लागलेली आहे, त्यामुळे तिला सारखं इकडे तिकडे चालावंसं वाटतं. म्हणून आम्ही मध्ये एक हॉल्ट घेणार आहोत कोल्हापूरला. सो आज आम्ही जाणार आहोत कोल्हापूरला आणि उद्या आम्ही जाणार आहोत गोव्याला. पण तरीही आम्ही सकाळीच निघायचं ठरवलं, म्हणजे अगदी पहाटेच, म्हणजे रुहीची झोप थोडी होईपर्यंत आम्ही अर्ध्या रस्त्यात गेलेलो असू, म्हणून आम्ही सकाळी म्हणजे पहाटे 6लाच जायचं ठरवलं आहे. तुम्ही बघू शकता की आमच्या बॅगा वगैरे सगळ्या रेडी आहेत. आत्ता सकाळचे पहाटेचे 6 वाजलेले आहेत. ruhi गाढ झोपलेली आहे, मी तुम्हाला दाखवतेच. आणि आम्ही तिला तसंच झोपेत उचलून घेऊन जाणार आहोत, म्हणजे ती झोपेतच असताना आम्ही बऱ्यापैकी पुढे गेलेलो असू आणि तिला पण काही जर्नीचा त्रास होणार नाही. सो आम्ही काय काय मजा करतो आणि आम्ही गोव्याला काय काय, आम्ही तिथे 8 दिवस तरी आहोत, तिथे आम्ही काय काय करणार आहोत, काय काय करू ते तुम्हाला दाखवेलच. So stay tune with us. ruhi इकडे मस्त गाढ झोपलेली आहे, तिला काहीच अतापता नाही की ती कुठे जाणार आहे. तसंच तिला गाडीमध्ये ठेवलं, ती बिलकुल उठली नाही, तशीच झोपून राहिली. तिला मस्त कार सीटमध्ये बसवलं आणि आमची जर्नी सुरू झाली. सकाळी सकाळी पहाटे सगळे वॉकिंग करणाऱ्यांची गर्दी होती. ruhi इकडे बघा किती क्यूट छान झोपली होती. तिचे शेजारीच तिचे फेवरेट टॉयज ठेवले होते, म्हणजे जरी ती उठली तरी ते टॉयज बघून खुश होईल. मी नेहमी कारमध्ये असंच करते, तिचे फेवरेट सॉफ्ट टॉयज जे आहेत ते सोबत ठेवते, म्हणजे ते तिला कायम सोबत बरं वाटतं तिला असले की. साधारण 9-9:30च्या आसपास आम्ही चहासाठी एक ब्रेक घेतला. त्याच वेळेस ruhi पण उठलेली होती, पण ते आमचं चहाचं स्टॉल एकदम रोडवर असल्यामुळे ती सगळ्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना नीट बघत बसलेली. मला वाटलं होतं की एकदम उठल्यानंतर गाडीत आणि असं बाहेर पाहून ती थोडंसं शॉक होईल किंवा तिला थोडं वेगळं फील होईल, बट तसं काहीच झालं नाही. ती नॉर्मल होती आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना वळून वळून पाहत होती.
मस्त एक छान ब्रेक झाल्यानंतर सगळे व्यवस्थित फ्रेश झाले होते आणि पुन्हा एकदा आमच्या जर्नीला सुरुवात झाली. साधारण एक तासातच म्हणजे 11, 11:15पर्यंत आम्ही आमच्या डेस्टिनेशनला म्हणजे कोल्हापूरला हॉटेलमध्ये पोहोचलो.
कोण आहे? रॅबिट? रॅबिट ते नाही, हे बघ, हे चे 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 पकड पकड. नको
तिथे खाली हॉटेलमध्ये काही रॅबिट होते, ते पाहून रुहीला फार मज्जा वाटत होती. फायनली आम्ही आमच्या रूममध्ये पोहोचलो. आम्ही आधीच रूम बुक केलेली असल्यामुळे लगेच रूम मिळाली. तुम्हाला रूम टूर मी देतेच. हे इथे असं एंट्रन्स केल्या केल्या एक वॉशरूम आणि एक तिथे किंग साईजचा बेड होता. त्यानंतर तिथे छोटासा एक टेबल होता, TV, जे आपले नॉर्मल ॲमेनिटीज असतात त्या सगळ्या तिथे होत्या. तिथल्या विंडोमधून पण छान व्ह्यू दिसत होता, म्हणजे मेन रोड डायरेक्टली दिसत होता. त्यामुळे एकूणच रूम छान होती. फक्त तिथे आम्हाला केटल नाही दिसली, म्हणून मग आम्ही हॉटेलच्या स्टाफकडून ती मागून घेतली, कारण रुहीच्या फूडसाठी किंवा तिच्या पाण्यासाठी ती खूप गरजेची होती. पण ती हॉटेल स्टाफनी लगेच दिली, त्यामुळे स्टाफ पण खूप कोऑपरेटिव्ह होता. रुहीने आल्या आल्याच तिथल्या TVच्या रिमोटशी खेळायला सुरुवात केली. सकाळी आम्ही तिला आंघोळ न घालता तसेच घेऊन आलेलो, म्हणून आल्या आल्या पहिले तिला व्यवस्थित फ्रेश केले. त्यानंतर मग ती मस्त झोपली.
भाऊ, फोटो कसा काढ, फोटो काढते तसा.
फोटो काढते.
फोटो काढ.
झोपेतून उठल्यानंतर तिला कधी एकदा बाहेर जाईल असं झालं होतं.
बघू इकडे, बघू बघू. गॉगल घालते का? गॉगल, शूज घालून चल जाऊ आपण. चला या इकडे, चला.
तिने स्वतःच बॅगमधनं ती हॅट काढून घातली होती. सगळं बॅगमधलं सामान ती इकडे तिकडे काढून फेकत होती.
चला या इकडे, या इकडे या. किती पसारा काढलाय हा? कोणी काढलाय हे बॅग मधलं खाली? हा, कोणी फेकलाय? चला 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 चला.
साधारण 5 वाजता आम्ही बाहेर निघालो फिरायला. सो आता आम्ही निघालो आहे कोल्हापूरच्या मंदिरात दर्शन करायला आणि बाहेर अजूनही ऊन आहे, तुम्ही बघू शकता. आणि ruhi आहे इकडे तिच्या बाप्पांजवळ. आम्ही येऊन मस्तपैकी आराम केला आणि आता छान फ्रेश होऊन आम्ही निघालोय. सो जाऊया आपण मंदिरात. ruhi, ruhiला झोप आली.
Thank you.
बाहेर येत नाहीत म्हणे.
जय जय करतो मग तुला.
जे हाय फाय, त्याला हाय फाय द्या. अरे बापरे, हाय फाय, हाय फाय, हाय फाय, हाय फाय देते तू त्याला. बघ त्याने कसं केलं, बघ तुला, बघ. त्याचे नख खूप आहेत म्हणे त्यांचे. हा, यांचे नाही, ते चांगले आहेत म्हणे.
मोठे मोठे नख आहे.
आम्ही मंदिराच्या तर जवळ पोचलो होतो, पण आम्हाला पार्किंग काही सापडत नव्हती आणि गुगल मॅप्स आम्हाला उगीच इकडून तिकडे सारखं गोल गोल फिरवत होते. त्यांच्या मेन बाजारवाल्या रूटने आम्ही फिरत होतो, त्यामुळे तिथे प्रचंड गर्दी होती आणि फोर व्हीलर जाण्यासाठी खूप अवघड जात होतं. आणि हा सगळा गोंधळ चालू असताना ruhi मात्र मस्त झोपली होती. आम्ही पण तिला झोपू दिलं, कारण मंदिरात किती गर्दी होईल आणि किती वेळ लागेल हे माहीत नव्हतं. तोपर्यंत तिची छान झोप झाली असती. हा आहे कोल्हापूरचा रंकाळा तलाव, जो आम्ही बाहेरूनच बघितला. आमचा प्लॅन होता की जर वेळ मिळाला तर आम्ही त्याला आतून पण बघू.
फायनली खूप फिरल्यानंतर तिथल्या एका पोलिसांनी आम्हाला हेल्प केली आणि पार्किंगचा व्यवस्थित रस्ता सांगितला. सो आम्ही पार्किंग करून तिथून निघालो आणि मंदिरात जायला निघालो. कोल्हापूर म्हटलं की सगळीकडे नुसतं कोल्हापुरी चपलाच दिसतात. सो आम्ही पण तिथून कोल्हापुरी चपला घरात लावण्यासाठी घेतल्या. हे मंदिराच्या आउटसाईड म्हणजे मंदिराची बाहेरची कमान आहे आणि हा आहे मंदिराच्या आतला परिसर. बऱ्यापैकी गर्दी तर दिसत होती, कारण आम्ही गेलो त्या दिवशी शुक्रवार होता आणि सुट्टीचाही दिवस होता, त्यामुळे भरपूर प्रमाणात गर्दी होती. आम्ही लाईनमध्ये लागलो. साधारण 1-2 तास तरी जातील याचा अंदाज आम्हाला आलेलाच होता. पण रुहीची बॅग आम्ही सोबतच ठेवलेली होती आणि बेबीची डायपर बॅग ही अलाउड असते मंदिरात, त्यामुळे ते ते घेऊन जाऊ देतात. रुहीला बऱ्यापैकी कंटाळा आला होता, कारण त्या गर्दीत किंवा लाईनमध्ये तिला इकडे तिकडे चालता फिरताच येत नव्हते. तिला मोकळे फिरायचे होते, पण तो स्पेस काही तिला मिळत नव्हता. शेवटी साधारण एखाद तासानंतर आम्ही मंदिराच्या जवळ पोहोचलो. रुहीला एंटरटेन करण्यासाठी आम्हाला काय काय करावे लागत होते, म्हणजे ती रडणार नाही आणि शांत बसेल. फायनली आम्ही मेन गाभाऱ्याजवळ पोहोचलो. गर्दी खूप होती, पण दर्शन व्यवस्थित झाले. रुहीला फायनली मोकळं चालता आलं. जसं आम्ही दर्शन करून बाहेर आलो, ती मोकळं सोडा आणि मला चालू द्या असं म्हणायला लागली. येणारे जाणारे तिला मस्त बोलत होते. मंदिराच्या साईडलाच म्हणजे मंदिराच्या आवारातच खणाच्या ड्रेसचे खूप सारे शॉप्स आहेत. तिथे प्रॉपर खणाचे वेगवेगळ्या व्हरायटीचे किड्स सेक्शनचे पण ड्रेस मस्त छान मिळतात. सो आम्ही ते बघायला तिथे गेलेलो. तिथे भरपूर व्हरायटीज होत्या, म्हणून मग आम्ही एका शॉपमधनं रुहीला तिथून एक कुर्ता विकत घेतला. मला तो खूप वेगळा वाटला. सगळं आवरून सगळं करून निघेपर्यंत आम्हाला रात्रीचे 10 वाजलेले होते. त्यानंतर आम्हाला सकाळीच दुसऱ्या दिवशी निघायचं असल्यामुळे सगळं आवरून आम्ही पटकन झोपी गेलो.
सो आता परत वाजले दुसऱ्या दिवशीचे सकाळचे 6 आणि आम्ही चेकआउट करतोय आणि निघालोय गोव्याला रुहीच्या आत्तूकडे. तुम्ही आमचा अवतार बघू शकता की आम्ही तसंच झोपेतून उठून फक्त ब्रश करून निघालोय, कारण आम्हाला लवकरात लवकर तिकडे पोहोचायचं आहे आणि रुहीला झोपेतच घेऊन जायचं आहे. रुही बघा कशी झोपली येथे, तिला आम्ही झोपेतच घेऊन जाणार आहोत. So stay tuned with us. भेटूया आपण गोव्यामध्ये.
ruhi मस्त गाढ झोपलेली होती आणि आम्ही सनराईज विटनेस करत होतो. खूप छान प्रसन्न वातावरण होतं सकाळचं. जातानाचा बऱ्यापैकी रोड हा जंगलातून गेल्यासारखाच होता. साधारण 3 तासाने वगैरे आम्ही एक छोटासा ब्रेक घेतला, जिथे आम्ही ब्रेकफास्ट करणार होतो आणि रुहीही उठलेली होती, त्यामुळे तिचाही टाईम झाला होता ब्रेकफास्ट करायचा. सो आम्ही एका मस्त ठिकाणी उतरलो, तुम्हाला मी दाखवतेच. एकदम शांत आणि पीसफुल जागा होती ती. आंबोली घाटाच्या पुढेच एक ते छोटंसं हॉटेल आहे. तिथे ते एकच हॉटेल होतं, पण खूप छान होती त्यातली टेस्ट. रुहीसाठी मी मखाना पॉरेज रेडी केलेलं, मी ते सोबतच ठेवलेलं होतं, म्हणजे इन केस जर तिला गाडीतही द्यायची गरज पडली तर देता येईल म्हणून मी ते सोबत ठेवलेलंच होतं. बट ती तिथे तिने त्यासोबतच म्हणजे तिने मखाना पॉरेज तर खाल्लंच, पण त्यासोबत तिने तिथलेही काही पदार्थ टेस्ट करून बघितले, जसे की आंबोळी. ते मी तिथे फर्स्ट टाईमच खाल्ले, मला वेगळे वाटले म्हणून मग ट्राय करून बघितले.
आंबोळी आणि मिसळपाव. आपल्याला इंटरेस्ट तर आंबोळीमध्येच आहे.
साधारण 12 वाजण्याच्या आसपास आम्ही गोव्याजवळ पोहोचलेलो होतो. नारळाची झाडं आली की गोवा आलेच समजायचे. सगळीकडे नुसते नारळाची झाडं, ग्रीनरी. ruhi breakfast करून परत एकदा झोपली होती. सो फायनली आम्ही पोहोचलो गोव्याला रुहीच्या आत्तूकडे आणि ruhi बघा किती खुश आहे.
रुहीच्या आत्तूला तर सगळ्यांनी आधीच्या गार्डनवाल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे. तिथे आमचे खूप छान स्वागत झाले आणि त्यानंतर आम्ही घर बघण्यात आणि इकडे तिकडे फिरण्यात बिझी झालो. खूप सुंदर घर डेकोरेट केलेले होते तिने. यापुढे आम्ही काय काय करतो, कुठे कुठे फिरतो, गोव्यात आणखी काय काय मजा करतो ते पाहण्यासाठी या पुढचे vlog नक्की पहा. सो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.